नमस्कार, मी anuradha tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण रविवारी ना वेगवेगळे छान छान पदार्थ, मुख्य म्हणजे हॉटेलमध्ये आपल्याला नेहमी मिळतात असे पदार्थ करत असतो. आजचा पदार्थ असाच आहे. मुख्य म्हणजे आजचं जे फळ आहे ना ते सुद्धा इथलं नाही आहे बरं का, ते पाश्चात्य फळ आहे. ज्यावेळेला आपण बाजारात किंवा मंडईत जातो त्यावेळेला हमखास ते दिसतं आणि ह्याचं काय करायचं हा प्रश्न मला पूर्वी पडायचा आणि तुम्हालाही कदाचित पडत असेल. अशा या पाश्चिमात्य फळापासून आपण एक छान रेसिपी बघणार आहोत आणि मुख्य म्हणजे त्याची माहिती घेणार आहोत. मला नेहमी वाटतं आपल्या फळांबद्दल, आपल्या भाज्यांबद्दल, आपल्या म्हणजे भारतामध्ये मिळणाऱ्या भाजी, फळं या प्रत्येकाची आपल्याला माहिती असलीच पाहिजे. पाश्चात्यसुद्धा अशा काही भाज्या असतात की ज्या आपल्याला मंडईत हल्ली सहज दिसतात आणि त्याचे पदार्थ कसे करायचे ते आपल्याला माहिती नसतं. पण निदान त्याचा एखादा तरी पदार्थ आपण करून बघावा आणि त्याची चव चाखावी असं मला वाटतं. आणि म्हणूनच आज अवाकाडोपासून ग्वाकामोले कसं करायचं ते आपण बघणार आहोत. चला तर मग ही रेसिपी कशी करायची आणि त्याची माहिती घेण्याकरता आपण आपल्या अगदी बरोबर आहे स्वयंपाकघरात जाऊया. चला, येताय ना? मंडईत गेल्यानंतर मला हे अवाकाडो दिसले बरं का. खरं म्हणजे हे आपलं फळ नाही आहे, अगदी परदेशातलं आहे, अगदी मान्य आहे, पण चवीला अतिशय छान लागतं. महागही खूप असतं, एका याची जवळजवळ शंभर ते दीडशे रुपये किंमत असते. परंतु याच्यापासून जे आपण पदार्थ करतो, उदाहरणार्थ डीप केलं जातं, पराठे केले जातात, ग्वाकामोले केलं जातं, असे अनेक पदार्थ केले जातात आणि अतिशय चविष्ट लागतात. त्यामुळे जरी परदेशातलं फळ असलं तरीसुद्धा आपल्याला त्याची माहिती असली पाहिजे आणि आपण त्याचे पदार्थसुद्धा एकटा चाखायला काही हरकत नाही. आता हे ज्यावेळेला आपण विकत घेतो तर याच्यामध्ये दोन रंग असतात, एक अगदी हिरवा गडद असतो आणि एक ह्या रंगाचा असतो. ज्यावेळेला अवाकाडो आपण विकत घेतो त्यावेळेला ते मऊ झालेलं असावं आणि त्याचं देठ आहे ते सुकलेलं असावं, म्हणजे अवाकाडो पिकले असं आपल्या लक्षात येतं. तर अवाकाडोचे खूप प्रकार करता येतात ते मी सांगितलं, पण अवाकाडो कापायचं कसं ते आपण बघूयात. हे जे अवाकाडो आहे हे अजून कडक आहे जरा आणि याचा रंग पण थोडासा हिरवा आहे, पण हे हिरवा अवाकाडो नाही आहे बरं का, ह्याच जातीचा अवाकाडो आहे, परंतु याचा रंग पहिल्यांदा थोडा हिरवट असतो आणि मग नंतर हा त्याचा जो एक छान रंग असतो ना अवाकाडोचा, तो त्याला यायला लागतो. अवाकाडोची बी जी असते ना ती अगदी मोठी म्हणजे लहान लिंबा एवढी असते आणि मुख्य कडक असते. आता अवाकाडोचे आपण बरोबर मध्ये दोन भाग करून घेऊयात. आतला गर आहे तो आपण असा छान चमच्याने काढून घेऊयात. अगदी लोण्यासारखं मऊ असतं बरं का अवाकाडो. मी पहिल्यांदा ज्यावेळेला अमेरिकेत गेले होते तेव्हा याचं guacamole मी खाल्लं होतं आणि अतिशय मला आवडलं होतं. म्हटलं चला तुम्हाला पण त्याची रेसिपी सांगावी. याचं आपण दोन्ही भागाचं काढून घेऊयात. पहिल्यांदा याची बी काढून घेऊयात आणि मग नंतर आपण आतला गर काढून घेऊयात.
आता आपण याचं अगदी छान बारीक करू करून घेऊयात. मिक्सरमधनं काढत नाही बरं का, हे असंच बारीक करून घेतात. हे छान आपण मॅश करून घेतलेलं आहे. अगदी बटर असतं की नाही तसं याचं टेक्स्चर येतं बरं का. याच्यात आपण दोन चमचे टोमॅटो, दोन चमचे कांदा, बारीक चिरलेल्या मिरच्या, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर. याच्यात बारीक चिरून एक दोन लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकतात बरं का. आणि जवळजवळ पाव चमचा आपण याच्यात मिरपूड घालणार आहोत. हे सगळं आपण हलवून घेऊयात, म्हणजे आपलं guacamole तयार झालं आहे की नाही. करायला सोपं आहे, एकदा करून बघायला काहीच हरकत नाही. हे आपलं एका अवाकाडोचं झालेलं आहे, खूप चवीला छान लागतं. आणि याच्यात साधारण एक दीड चमचा आपण लिंबाचा रस घालणार आहोत. थोडंसं तिखट, खरं पेपरिका वगैरे घालतात पण आज आपल्याकडे नेमकं नाही आहे ना, म्हणून थोडंसं तिखट घातलं बस. अशा तऱ्हेने आपलं अवाकाडोचं guacamole तयार झालं. असं मस्त ब्रेड खरपूस भाजून घ्यायचा आणि त्याच्यावर हे असं पसरून घ्यायचं बरं का. अशा तऱ्हेने मस्त आपली सकाळच्या ब्रेकफास्टला म्हणा किंवा चार वाजता अवाकाडोची डिश तयार झाली आहे की नाही. करायला सोपं आहे आणि त्याची जी चव असते ना ती अशी बटरी बटरी म्हणतात बरं का, म्हणजे अशी मऊ मऊ अशी लोण्यासारखी असते, त्यामुळे ती खूप छान लागते. दर महिन्याला केलं तरी छानच आहे, पण कधीतरी एकदा करायला आणि आपण त्याची चव चाखायला काहीच हरकत नाही. अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हालाही अशा कुठल्या वेगवेगळ्या पदार्थांच्या किंवा वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपी हव्या असतील तर नक्की मला सांगा, आपण आपल्या चॅनलवर त्या नक्की करूयात. धन्यवाद.